श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. तर बघा, उद्या आहे श्रावण महिन्यातला दुसरा सोमवार. तर आपल्याला जशी आपण पहिल्या सोमवारी पूजा केली होती तशीच पूजा करायची आहे. सकाळी लवकर उठून पांढरे वस्त्र घालून अभिषेक पूजा करायची आहे आणि जवळ जर तुमच्या मंदिर असेल तर तिथे जाऊन सुद्धा तुम्हाला अभिषेक करायचा आहे, पूजा करायची आहे. तर अशा प्रकारे आपल्याला उद्या घरात अभिषेक सुद्धा करायचा आहे आणि रुद्राभिषेकाचे पठण सुद्धा करायचे आहे. तसेच शिवलीलामृत ग्रंथाचे सुद्धा आपल्याला 11वा अध्याय जो आहे तो पठण करायचा आहे. जे जमेल ते सेवा तुम्हाला उद्या न चुकता करायची आहे. त्याचबरोबर जसं आपण पहिल्या सोमवारी 21 तांदळांचा उपाय केला होता तसंच आपल्याला आता उद्या 21 तिळीचा उपाय करायचा आहे. आता हा उपाय कसा करायचा आहे, शिवामूठ कशी अर्पण करायची आहे, कोणता मंत्र बोलायचा आहे, उद्या दुसरा श्रावणी सोमवारची संपूर्ण पूजा विधी कशी करायची आहे याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ पूर्ण बघा जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि व्हिडिओला लाईक करायला मात्र विसरू नका. तर बघा, उद्या आपल्याला 21 तिळीचा हा उपाय करायचा आहे. अडलेले कामं मार्गी लागून लक्ष्मी प्राप्तीचे मार्ग मोकळे होतील. तुमच्या प्रत्येक कामात तुम्हाला यश मिळेल. किती दिवसापासून तुमचे काही कामं होत नाही आहे तर ते सुद्धा होतील. तर अशा सर्व अडचणींपासून तुमची सुटका होईल. तर हा प्रभावी उपाय नक्कीच सर्वांनी उद्या करायचा आहे. तर बघा, आपल्याला माहिती आहे की प्रत्येक सोमवारी वेगवेगळ्या धान्याची आपण शिवामूठ अर्पण करत असतो. तर पहिल्या सोमवारी आपण तांदळाची शिवामूठ अर्पण केली होती, तसेच उद्या आपल्याला दुसरा सोमवार आहे तर आपल्याला पांढऱ्या तिळीची शिवामूठ अर्पण करायची आहे. आणि शिवामूठ कशी अर्पण करायची आहे, अर्पण करताना कोणता मंत्र बोलायचा आहे हे आपल्या पहिल्या सोमवारच्या व्हिडिओमध्ये आहे, ते तुम्ही नक्कीच जाऊन बघू शकता. तरी मी तुम्हाला थोडक्यात सांगते की बघा, आपल्याला मूठमध्ये जेवढे मावतील तेवढे तीळ घ्यायचे आहे आणि थोडंसं त्यामध्ये पाणी टाकायचं आहे, म्हणजे ओले करायचे आहे आणि ते ओले करून मग ते शिवामूठ हळूहळू शिवपिंडीवर अर्पण करायचे आहे. शिवपिंडीवर अर्पण करताना मंत्र बोलायचा आहे, शिवा शिवा महादेवा माझी शिवामूठ ईश्वरा देवा, माझी मनातील इच्छा पूर्ण करा देवा. असे तुम्हाला 3 वेळा शिवामूठ जे आहे ते अर्पण करायचे आहे. शिवामूठ अर्पण करताना हा मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे. आता पहिल्या सोमवारी जसे आपण 21 तांदळांचा उपाय केला होता तसेच उद्याला तिळीचा उपाय करायचा आहे. जसे आपण 21 अखंड तांदूळ महादेवाला अर्पण केले होते तसेच उद्या आपल्याला 21 तीळ जे आहे ते अर्पण करायचे आहे. 21 तीळ आपल्याला हातात घेऊन 16 वेळा कमलात्मक मंत्राचा जप करायचा आहे. कमलात्मक मंत्र हा लक्ष्मी प्राप्तीचा अतिशय प्रभावी मंत्र आहे. तर आवर्जून सर्वांनी हा उपाय नक्कीच करायचा आहे. 21 पांढऱ्या तीळ आपल्याला उजव्या हातात घेऊन कमलात्मक मंत्र आपल्याला जप करायचा आहे. कमलात्मक मंत्र अशा प्रकारे आहे, ओम श्रीम ह्रीम श्रीम कमले कमलालय प्रसिद्ध प्रसिद्ध श्रीम ह्रीम श्रीम महालक्ष्मी नमः हा मंत्राचा आपल्याला 16 वेळा जप करायचा आहे आणि ते तीळ महादेवाला अर्पण करायचे आहे. उद्याचा दिवस अतिशय महत्त्वाचा आहे, तर सर्वांनी हा उपाय करायला मात्र विसरू नका. घरात सुख समृद्धी नांदावं, घरात जी लक्ष्मी आहे ती चिरकाल टिकावी यासाठी हा उपाय नक्कीच करायचा आहे. तसेच उद्या सर्वांनी आपल्या घरात रुद्राभिषेक करायचा आहे. आता ज्यांना कोणाला रुद्राभिषेक करताना मंत्रस्त्रोत म्हणता येत नसतील त्यांनी महामृत्युंजय मंत्राचा जप केला तरी सुद्धा चालेल, किंवा मग ओम नमः शिवाय पुरुषांनी आणि महिलांनी नमः शिवाय या मंत्राचा जप करून सुद्धा तुम्ही अभिषेक केला तरी सुद्धा चालेल. त्याचबरोबर शिवलीलामृत ग्रंथाचा आपल्याला 11वा अध्याय सुद्धा पठण करायचा आहे आणि आपल्याला अभिषेक झाल्यानंतर 108 बेलपत्र सुद्धा अर्पण करायचं आहे. अष्टोत्तर नामावलीचे पठण करत आपल्याला हे बेलपत्र अर्पण करायचं आहे. जरी बेलपत्र असेल तुमच्याकडे तर तुम्ही नक्कीच तो अर्पण करा. 108 भगवान शिवाचे नावं घेऊन तुम्ही ते हातात घ्या आणि 108 भगवान शिवाचे नावं घेऊन तो बेलपत्र तुम्हाला अर्पण करायचं आहे. तसेच धोत्र्याचे फूल, फळ, पांढरे फुलं हे सुद्धा आपल्याला अर्पण करून मनोभावे उद्या पूजा करून ही सेवा करायची आहे. प्रकारे आपल्याला भगवान शिवाचा अभिषेक करायचा आहे. सर्व इच्छांसाठी, ज्यांना संतती सुखाची इच्छा आहे त्यांच्यासाठी खूप फलदायी आहे. ज्यांना कोणाला भगवान शिवाला पंचामृत म्हणजे दूध, तूप, गंगाजल, मध आणि दही यांचा अभिषेक करायचा असेल तो सुद्धा तुम्ही करू शकता. कुटुंबात आरोग्याच्या समस्या जर सुरू असतील तर दूध आणि गंगाजलाने तुम्हाला भगवान शिवाची पूजा करायची आहे. ज्या लोकांच्या कुंडलीत शनीची अर्धदशा आहे त्यांनी दुधात काळे तीळ मिसळून अभिषेक करायचा आहे. त्या प्रकारे आपल्याला श्रावण महिन्याच्या दुसऱ्या सोमवारी पूजा उपासना करायची आहे आणि 21 तिळीचा उपाय सुद्धा आपल्याला आवर्जून करायचा आहे. हा उपाय लक्ष्मी प्राप्तीसाठी आहे, तर सर्वांनी आवर्जून हा उपाय नक्कीच करायचा आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओ सोबत. श्री स्वामी समर्थ.